विक्रमगड तालुक्यातील तुम्ही शेतकरी विक्रमगड तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत, काय सांगाल?
आज शेतकऱ्यांनी किमान एक महिना झाला भात देऊन, भात खरेदी करून, भात विक्री करून आजपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपयासुद्धा जमा झाला नाही. तर वेळोवेळी आम्ही केंद्रप्रमुखांशी चर्चा करून केंद्रप्रमुखांनी सांगितलं आम्हाला की आमचं सर्व दप्तर जव्हार प्रादेशिक कार्यालय, त्यांचं महामंडळाचं प्रादेशिक कार्यालय तिथे घेऊन गेले, त्याच्यामुळे आम्हाला काही करता येणार नाही, ते करतील त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू. असा करून एक महिना गेला आजपर्यंत,
1-1.5 महिना होईल आता.
तरी पण अजून शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही. म्हणून आम्ही ते 17/2/2024-25 रोजी मॅडमना एक पत्र देऊन तहसीलदारच्या नावाने उपोषणाचा इशारा दिला. 19 तारखेपर्यंत जर आम्हाला पैसे दिले नाही तर आम्ही उपोषण करणार. आणि आज 21 तारीख आम्ही त्यांना उपोषणाची दिली होती. तसंच सकाळीसुद्धा एक पत्र दिलेलं आहे. उपोषणासमोरील आमच्या मागण्या आहेत आजच्या.
सांगा मागण्या तुमच्या काय आहेत त्या.
तालुक्यातील जेवढ्या शेतकऱ्यांनी भात खरेदी विक्री केलेली आहे त्यांना आजच्या आज पैसे जमा करण्यात यावे खात्यावरती. आणि ज्यांनी नाव नोंदणी केलेली आहे भात खरेदी विक्रीसाठी त्यांचं भात घेण्यात यावं, त्यांना पावती देण्यात यावी किंवा मेसेज तरी किमान भात खरेदी करण्यासाठी आले पाहिजे. तिसरा विषय आहे आमचा, जे बारदन आहे शेतकऱ्यांसाठी ते फाटलेलं देतात, ते नवीन देण्यात यावं.
ते टोटल फाटलेलं आहे
अशा बऱ्याच आमच्या मागण्या आहेत.
आणि खरेदी करून पावती दिलेली नाही, ऐकलं का? ती पावती देण्यात यावी. त्याच्यानंतर खरेदीचे दिवस हे टाळाटाळ करतात वरिष्ठ लोक त्यांचे. हां, टायमाला शेतकऱ्याला जिथं खरेदी केंद्र आहे तिथं भात नेल्यानंतर त्यांचं दप्तर नेले जातं, सगळं नेले जातं, गाडी भाडं भरून शेतकरी परत रिपीट जातो. आणि त्याच्यासाठी त्यांना जे लागणाऱ्या गोष्टी आहेत तिथं त्यांचा हमाली नाही कोणी शेतकऱ्यांच्या पुढं. हां, शेतकरी एकटा गेला तर त्याचा हमाली नाही, काही नाही, सगळं बोगस चाललेलं आहे, खोटं खरेदी चाललेलं आहे, सगळं खोटं करण्याचं काम चालू आहे. कारण तर एकही शेतकऱ्याला बारदन हे टोटल 50 बारदनातून 10 बारदनं किंवा 20 बारदनं निघले जातात आणि स्वतः अडचणीत शेतकरी असून तो बारदन विकत आणतो, सगळं विकतारी केले जातं. त्यांचा एकही केंद्रावर माणूस हमाली पण नाही, हमाली खोटी काढू नये, हां, खोटी बिलं काढू नये, असा आमचा शेतकऱ्याचा सगळ्याचा
हमालापासून तर सर्व शेतकऱ्यालाच बघावं लागतं.
खरेदी
म्हणणं आहे.
गाडी भाडा, हमाली वगैरे सर्व सर्व
केंद्र तालुक्यात सुरू आहे का आता?
टोटल तालुक्यात आता मध्ये बंद होता, आता किती किती
विषय करतो
कालपासून चालू केलं,
दिवसांनी, हां,
बिलांचा विषय नाही,
निवेदन दिलं तेव्हापासून चालू केलं.
आपला भरपूर पैसे मिळले नाही.
तर किती दिवसांनी चालू आहे एवढा नाही, हां, पण पैसे लवकरात लवकर मिळावं
दिलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पैसे मिळले पाहिजेत.
आणि स्थगिती जे ती चालू करावी.
आणि खरेदी जी आहे ती चालूच करावी.
जगाचा पोशिंद्याला आज उपोषण करण्याची वेळ आलेली आहे, त्याचा सरकारने लगेच विचार करावा. लगेच जर इथे जास्त कमी कोणाला झालं चक्कर येऊन, कारण इथे शेतकरी, वयस्कर शेतकरी पण आहेत, जर एखाद्या शेतकऱ्याला जर काही झालं जास्त कमी, त्याला जबाबदार प्रशासन राहील.
ते तिथंच कशाला जायला पाहिजे? तोच जागा बरा आहे.